नमस्कार माऊली भक्तांनो, आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकूया सार्थ हरिपाठातील अभंग दुसरा. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, 18 पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न खाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला गणदाट हरी दिसे. भावार्थ असा आहे, जर 4 वेद, 6 शास्त्रे व 18 पुराणे यांचे तात्पर्य पाहिले तर ते सर्व हरींचेच वर्णन करीत आहेत असे दिसत आहे, हे तू समज. ज्याप्रमाणे दही घुसळून त्यातील सारभूत लोणी काढून घेतात व असार ताकाचा त्याग करतात, त्याप्रमाणे वेदशास्त्र पुराणात सारभूत असणाऱ्या हरीचे तू विचारणे ग्रहण कर आणि त्यातील ताकाप्रमाणे असणाऱ्या वाईट कथांचा मार्ग टाकून दे. हरी जो एक आत्मा, त्यांची व्याप्ती मायोपाधिक शिवांमध्ये व अविद्योपाधिक जीवांमध्ये एकसारखीच आहे. त्या हरीला सोडून दुसऱ्या समजण्यास कठीण अशा गोष्टींमध्ये तू आपले मन घालू नको. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरी हाच वैकुंठ आहे, म्हणजे वैकुंठ हे त्याचे एक नाव आहे. त्याचेच मी निरंतर भजन करतो आणि तो मला पाण्याने भरलेल्या मेघांच्या दाट फळीप्रमाणे जिकडे तिकडे दिसत आहे. पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, 18 पुराणे हरिसी गाती. वेदशास्त्री हे सर्व हरीला गातात. कोणी म्हणेल हे कशावरून व त्यात इतर गोष्टी सांगितल्या आहेत, त्याची वाट काय आहे? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्याचे तुला काय करावयाचे आहे? त्यातील सारभूत म्हणून जेवढा भाग असेल तेवढा तू घे. उदाहरण, दही घुसळल्यानंतर मनुष्य जसे त्यातील लोणीच घेतो, त्याचप्रमाणे वेदशास्त्रे पुराणे यांच्या विवेकबुद्धिरूपी रवीने मंथन करून त्यातील नामस्मरण रूपी नवनीता घे.
इतर वर्णनांचा स्वीकार करू नकोस. म्हणजे त्यातील अर्थवादात्मक जो कथाभाग आहे त्याचा स्वीकार करण्याची आवश्यकता नाही, तो मार्ग सोडून दे. ज्ञानेश्वर महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थकथा सांडी मार्गो. आता ज्ञानेश्वर महाराज आपल्या पूर्णपणे अद्वैती असण्याचा पुरावाच तिसऱ्या चरणात सांगतात. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन. एकरूप अखंड आत्मा तो उपाधिभेद करून जीवशिव कुटस्थ ईश्वर ब्रह्मा इत्यादी नावे प्राप्त झाली आहेत. उदाहरण, एकच आकाश परंतु त्याला 5 नावे आलेली आहेत. घटाकाश, मठाकाश, जलाकाश, मेघाकाश, महाकाश. त्याचप्रमाणे परमात्म्याला सहस्त्र नावे प्राप्त झाली आहेत, परंतु परमात्मा अखंड एक आहे. बुद्धिरूपी वृक्षावर 2 पक्षी बसलेले आहेत, ते म्हणजे जीव आणि शिव असे रूपक केलेले आहे. एक पक्षी म्हणजे भक्तो जीव आणि दुसरा पक्षी म्हणजे अभक्तो किंवा दाता शिव इत्यादी सांगितले आहे. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये ज्ञानेश्वर महाराज आत्मप्रतीती सांगतात. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. प्रतीती 3 प्रकारची आहे, गुरुप्रतीती, शास्त्रप्रतीती आणि आत्मप्रतीती. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज आत्मप्रतीतीने सांगतात, ज्ञानदेवा पाठ, पाठ म्हणजे मी नित्य अभ्यास केला. नला ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरी हाच वैकुंठ आहे, म्हणजे वैकुंठ हे त्याचे एक नाव आहे. वैकुंठ पुरुष प्राण प्राण प्रणव पृथ्वी हे विष्णू सहस्त्रनामावलीमधली नावे आहेत. त्यांचेच मी निरंतर भजन करतो. तो मला पाण्याने भरलेल्या मेघांच्या दाट फळीप्रमाणे सर्वत्र दिसत आहे. भरला घनदाट हरी दिसे.